स्वातंत्र्य दिनानिमित्त अमान सोशल फाउंडेशनची अहिल्यानगरमध्ये स्थापना. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील बेलदार गल्ली मौलाना आझाद रोड येथे अमान सोशल फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून समाजहिताच्या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख, उपाध्यक्ष मोहसिन शेख व सचिव परवेज शेख यांनी संस्थेच्या स्थापनेबद्दल समाधान व्यक्त करत उपस्थित मान्यवरांवर तसेच सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाला नगरसेवक समद खान, नगरसेवक खान बाबा, रिपब्लिकन पार्टीचे सुशांत मस्के, सामाजिक कार्यकर्ते दानिश शेख, खालिद शेख, मुजाहिद सय्यद, अरज खान, परवेज अशरीफ, इकराम डीजे, जुनेद डीजे, राजू जहांगीरदार तसेच लाला मिस्री, मस्जिद ट्रस्ट जलील बिल्डर, मौलाना गुलाम चिश्ती आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. अमान सोशल फाउंडेशनच्या स्थापनेमुळे शहरात सामाजिक बांधिलकीसह जनसेवेचे नवे पर्व सुरू होणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
जैसा कि हमारे नदीम भाई, ये हमारे हमारे से उम्र में बहुत छोटे हैं, लेकिन काम बहुत अच्छा है इनका. और ये अभी वो पूछ रहे थे कि भाई रिबन किसके हाथ से काटने का, मौलाना तो चले गए. तो मेरी ऐसी राय है मेंबर, मेरी ऐसी राय है कि तुम अच्छा काम कर रहे हो तो ये तुम्हारे हाथ से तुम ये करो. आप लोगों की क्या राय है? जोर से आवाज आने मांगता. चलेगा क्या? चलेगा क्या? देखो सबकी राय है, तुम्हारे हाथ से तो तुम ही कर डालो अभी.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. ये जो माइक है आज पहली बार पकड़ा है मैंने, थोड़ा नर्वस है, फिर भी अगर खिदमत खल्क की बात आई तो हम कोई भी जिम्मेदारी उठाने के लिए तैयार है. सबसे पहली बात इस चीज़ से शुरुआत करूँगा. हमारे जो नबी है हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ये रहमतुल आलमीन थे, ना कि रहमतुल मुस्लिमीन. रहमतुल आलमीन यानी हर पूरे दुनिया के लिए वो रहमत बन के आए थे और अल्हम्दुलिल्लाह हम उन्हीं को फॉलो करते हैं, तो उन्हीं से हम ये काम की शुरुआत की है. और ये ट्रस्ट जो हमने खोली है तो हम उसी के हिसाब से हर समाज, हर धर्म और हर तबके के लोगों के लिए हम खिदमत के लिए ये ट्रस्ट खोली है, अमन फाउंडेशन.
और उसी के साथ ये ट्रस्ट खोलने में जिन्हें हमें तो पहले इतना कुछ समझता नहीं था, तो मैं सबसे पहले उन सभी का शुक्रिया अदा करना चाहता हूँ। जैसे कि राजू भाई जागीरदार है, जुनेद भाई डीजे है, इकराम भाई डीजे है, और जितने भी हमारे दोस्त लोग हैं, इन सब का और आए हुए सभी लोगों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और ये जो हमने एक ट्रस्ट ऐसा नहीं कि बोले और खोल दिए, हमारा मकसद ऐसा नहीं था। हमने इसके पीछे दो डेढ़ एक साल से गौर और फिक्रों से मशवरे लिए और तब जाके ये हमने ट्रस्ट खोले हैं। और हमने जो बॉडी बनाई है तो इस हिसाब से नहीं बनाई है, कुछ एक मकसद के लिए चले। हमारे जो भी ग्यारह जन की बॉडी है तो उसमें हमने हर अलग अलग तरीके के फील्ड के लोग लिए हैं। जैसे कि जुनेद भाई वो है इंग्लिश मेडिकल में काम करते हैं, मेडिकल लाइन से अगर हमको कुछ लगता है तो हम उनसे मशवरा करते हैं। जैसे कि हेल्थ और फिटनेस के हिसाब से सद्दाम भाई जो कि उनका रिलैक्स हेल्थ केयर है, तो जैसे कि हमारे नौजवान बच्चों के लिए नहीं क्या शारीरिक के इसके वास्ते कुछ ही है तो उसके लिए भी, और ऐसे हर एक फील्ड के जैसे कि हर एक फील्ड में जैसे जैसी जो जो प्रॉब्लम है वैसा हर एक तबके का हमने एक लोग लिया है। और इंशाल्लाह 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 हम आपके खिदमत के लिए तैयार है और आपका हमको सपोर्ट चाहिए। बस यही दो शब्द बोल के मैं खत्म कर रहा हूँ।
जर आपल्याबद्दल जर वाईट भूमिका ठेवत असतील पण त्याला सुद्धा आपल्याला प्रेमानेच या पुढील काळामध्ये जिंकायचंय, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. कारण आता नगर शहराची परिस्थिती वेगळी आहे. काही लोकांना वाटतेच आहे का जाती धर्म दंगलच व्हावा, कुठेतरी वाद व्हावा, पण मुस्लिम समाज खरोखर संयमनी सगळी भूमिका घेतोय. खरं त्यांना मानण्यासारखी गोष्ट आहे. इतकी परिस्थिती खराब असताना मुस्लिम समाज आजही संयम ठेवतो. त्याचं कारण काय, आम्हाला तुमच्याशी वाद नकोय, आम्हाला कोणत्या जातीशी वाद नकोय. ही मुस्लिम समाजाची असणारी भूमिका आहे. ही मला कसं माहिती आहे, कारण मी चोवीस तास या समाजात काम करतो, प्रत्येकाचे विचार मला माहिती आहे. नगर शहरामध्ये काय चाललं मुस्लिम समाजाला चांगलं माहिती आहे. तरी देखील सगळे लोक शांत आहे, कारण त्यांना हे नगर शांत ठेवायचे. आज स्वातंत्र्य दिवस आहे, आता आपल्या सगळ्यांना तर स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण या नगर शहराला परत स्वातंत्र्याची गरज आहे. पुढच्या काळामध्ये अमन फाउंडेशनच्या माध्यमातून हे नगर शहर आपण या नगर शहराला आपण स्वातंत्र्य मिळवून देऊ, हा माझा शब्द आहे. फक्त एवढंच आहे, परत एकदा सांगतो, फाउंडेशनचे जे कार्यकर्ते असतील, आम्ही काल माझ्या ऑफिसला बसलो होतो, इक्रामभाई असतील, आम्ही सर्व होतो, आमचे बरेच काही चर्चा आली मेंबर या फाउंडेशनवर झाली, समाजावर झाली, चालणारे जे विषय नगर शहरामध्ये त्याच्यावर चर्चा झाली. या फाउंडेशनने जर पुढाकार कधी घेतला पुढच्या काळामध्ये, जर खरंच अमन कधी आणलं तर हे अमन फाउंडेशन जोपर्यंत सूर्य चंद्र राहील तोपर्यंत असंच टिकून राहील. आत्ता जो अध्यक्ष असेल त्यानंतर जो कोणी अध्यक्ष येईल, पण हे अमन फाउंडेशन कधीच बंद होणार नाही, हा माझा असा असणारा शब्द आहे. आता मला असं लय वैचारिक बोलायची सवय नाही आहे, आपलं सरळ सरळ असतं, पण आता हे कार्यक्रम आपल्याला अमनच पाहिजे, हा कार्यक्रमच त्याच्यासाठी आहे. आणि फाउंडेशनला मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो. फक्त आज जो तुम्ही जो प-, हातात घेतलेलं काम आहे फाउंडेशनच्या माध्यमातून, हे कधीच बंद नका करू. आणि तुम्हाला काय लागलं परत एकदा शब्द येतो, आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यासाठी जे म्हणताल त्यासाठी आमची तयारी राहील. आणि थांबतो. जय भीम.